तालुका कृषी अधिकारी कार्यालयाच्या वतीने देगलूर येथे खरीप हंगाम पूर्वतयारी आढावा बैठक संपन्न. तालुका कृषी अधिकारी कार्यालयाच्या वतीने देगलूर येथे खरीप हंगाम पूर्वतयारी बैठक घेण्यात आली. तालुका कृषी अधिकारी विकास नारनाळीकर यांच्या मार्गदर्शनाखाली घेण्यात आलेल्या बैठकीस मंडळ कृषी अधिकारी MG Sonkamble, कृषी पर्यवेक्षक गिरीधर बोडके, कृषी सहाय्यक उमेश सूर्यवंशी, PB Gaikwad, आत्म्याचे सहाय्यक तंत्रज्ञान व्यवस्थापक संजय आचमारे उपस्थित होते. बैठकीत बियाणाची उगवण क्षमता तपासून घेणे, बीजप्रक्रिया करूनच पेरणी करणे, पिकाची फेरपालट करणे, उताराला आडवी पेरणी करणे, 5% निंबोळी अर्काचा वापर करणे, 100 मिलीमीटर पाऊस झाल्याशिवाय पेरणी करू नये, फळबाग लागवड करणे, ठिबक तुषार संचाचा वापर करणे, कृषी विभागाच्या अनेक योजनांचा लाभ घेण्यासाठी महाडीबीटी पोर्टलवर मोठ्या प्रमाणात ऑनलाईन अर्ज करण्याचे आवाहन करण्यात आले. या कार्यक्रमात उगवण तपासणी आणि बीज प्रक्रिया कशी करायची याबाबत प्रात्यक्षिक करून दाखवण्यात आले. कार्यक्रमास मोठ्या संख्येने शेतकरी उपस्थित होते. Mind light media.